झटपट कैरीचं लोणचं याची लिंकसुद्धा मी व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आवडीनुसार पापड आणि सध्याची लेटेस्ट रेसिपी म्हणजे आंब्याचं दही. जेवण काय करायचं असा प्रश्न पडला की असा झटपट सोयाबीन पुलाव करायचा. नमस्कार, मी वैशाली, वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे सोयाबीन पुलाव. आपण पाहणार आहोत सोयाबीन पुलावसाठी लागणारं साहित्य. सोयाबीन पाण्यात भिजत घातलेले आहेत. 2 वाटी तांदूळ 3 ते 4 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्यातलं पाणी नितळवून तो असा सुट्टा देखील करून घेतलेला आहे. त्याचबरोबर दही, तिखट, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला पावडर आणि मीठ, सर्व साहित्य मिक्स करायचं आणि एकत्र यामध्ये असं घालून घ्यायचं. आपण घेतलेलं सर्व साहित्य आणि दही व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. अशी एक प्लेट घ्यायची आणि सोयाबीनमधलं सगळं पाणी नितळून घ्यायचं. पाणी नितळवायच्या आधीची साईज आणि नंतरची साईज. पाणी नितळून सोयाबीन तयार आहेत. यामध्ये साहित्य घालून घ्यायचं. सर्व सोयाबीन देखील यामध्ये ॲड करायचे. सोयाबीन मिक्स करून झाल्यावर यामध्ये अशी एक वाटी ठेवायची. मी करवंटी जाळून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कोळसा असेल तो देखील तुम्ही असा गरम करून घेऊ शकता. त्यावर थोडंसं तूप घालायचं. तूप घातल्या घातल्या वेळ न घालवता यावर झाकण ठेवायचं, कारण आपण दिलेला सर्व स्मोक या साहित्याला व्यवस्थित लागला पाहिजे. आता आपण पाहणार आहोत फोडणीसाठी लागणारं सर्व साहित्य. अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट, बारीक चिरून घेतलेला पुदिना, बिर्याणी मसाला, जिरं, तेजपत्ता, पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेला मोठ्या साईजचा एक कांदा, त्याचबरोबर टोमॅटो. फोडणीसाठी मी कुकर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये तूप घालून घेत आहे. तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. सर्वात आधी आपण तेजपत्ता घालून घेणार आहोत. तूप गरम झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि जिरं घालून घ्यायचं.
जिरा घालून झाल्यावर आपण घेतलेला कांदा. कांदा घातल्यावर गॅसची फ्लेम पुन्हा मीडियम करायची आणि तो असा फ्राय करून घ्यायचा. आपल्या कांद्याचा रंग सोनेरी झाला पाहिजे. आपला कांदा फ्राय करून झाल्यावर यामध्ये बिर्याणी मसाला घालून घ्यायचा. त्याचबरोबर अद्रक लसूण पेस्ट. आपण घातलेली अद्रक लसूण पेस्ट आणि बिर्याणी मसाला व्यवस्थित फ्राय करून झाल्यावर यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो घालून झाल्यावर यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. मीठ घालताना मात्र ते कमीच घालायचं, कारण आपण दहीमध्ये जेव्हा सर्व मसाले घातले त्यावेळेलाच मीठही घातलेलं आहे. आपण घातलेला टोमॅटो छान शिजला म्हणजेच सॉफ्ट झाला की यामध्ये आपण घेतलेले सर्व सोयाबीन घालून घ्यायचे. सोयाबीन घालून झाल्यावर ते देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तांदूळ आपण आधी घेतलेला कुकर थोडासा लहान झाला, त्यामुळे आपण कुकर बदललेला आहे. सर्व साहित्य मी या कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. आपण या वाटीच्या मापाने 2 वाटी तांदूळ घेतले होते, म्हणून आपण 3 वाटी पाणी ॲड करणार आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला पुदिना देखील ॲड करणार आहोत.
सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यावर गॅसची फ्लेम मोठी करून याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की कुकरचं झाकण असं लावून घ्यायचं आणि आपली गॅसची फ्लेम मीडियम करून याला एक शिट्टी काढून घ्यायची. एक शिट्टी झाल्यावर आपला कुकर रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचा आणि मगच उघडायचा. कुकरला एक शिट्टी होऊन तो रूम टेम्परेचरवर थंड देखील झालेला आहे, पाहू शकता. हलक्या हाताने असं एकत्र करायचं. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपला पुलाव जसा जसा थंड होतो तसा तसा तो सुट्टा होतो. आपला सोयाबीन पुलाव करून खाण्यासाठी देखील तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.